नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवतोय अंड्याची ग्रेव्ही रस्सा एकदम झणझणीत आणि एकदम वेगळ्या स्टाईलमध्ये. तर नक्कीच तुम्ही एकदा बघून घ्या आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. तर सुरुवातीला आपण मिक्सरच्या जारमध्ये आलं आणि लसूण घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण कांदा घेतलेला आहे, दोन बारीक कांदे घेतलेले आहेत मी. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत चार हिरव्या मिरच्या, कारण आपण यामध्ये मसाला वापरणार नाही आहोत. आणि त्यानंतर मुठ्ठीभर पुदिना. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत एक मुठ्ठी कोथिंबीर आणि हे सगळं थोडंसं पाणी टाकून याची व्यवस्थित पेस्ट बनवून घेणार आहोत. तर आपल्याला जास्त पाणी नाही घालायचं आहे, थोडंसं एक दोन चमचे पाणी घालून आपण याला वाटून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे पेस्ट करायची आहे. आता मी अंडी उकडून घेतलेली आहेत आणि त्यांना व्यवस्थित अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. आता कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण घालूया जिरं. जिरं व्यवस्थित फुटलं की आपण यामध्ये घालणार आहोत जे आपण वाटण करून ठेवलेलं ते. अशा प्रकारे जर तुम्ही अंडा मसाला बनवला तर एकदम बेस्ट आहे आणि एकदम भन्नाट रेसिपी आहे, तर नक्की एकदा बनवून बघा. हे बघा, सर्व वाटण मी यामध्ये घातलेलं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. आणि यामध्ये सगळ्यात खास गोष्ट आहे की आपण यामध्ये जास्त कोणत्याही प्रकारचे मसाले वापरत नाही आहोत, तरी पण याची चव अप्रतिम होते. तर मसाला व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता यामध्ये मी घालतीये एक अर्धा चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर एक चमचा धने पावडर आणि त्यानंतर या सर्वाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत मसाले व्यवस्थित तेल सोडत नाहीत, बस याच्या व्यतिरिक्त आपल्याला कोणत्याही प्रकारचे मसाले घालण्याची गरज नाही, कारण आपण यामध्ये ऑलरेडी हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे तिखट तर ते ऑलरेडी होणारच आहे. अशा प्रकारे व्यवस्थित मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत जोपर्यंत त्यांना तेल सुटत नाही. हे बघा, आता मसाले व्यवस्थित तेल सोडायला लागलेले आहेत. तर आता आपण यामध्ये घालणार आहोत जे अंडे आपण कापून ठेवलेले आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी एकदम पाच ते दहा मिनिटात बनते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता यामध्ये मी घालते पाणी. तर पाणी जेवढी तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे त्याच्या हिशोबाने पाणी घाला आणि याला पाणी घालून आपण एक पाच मिनटं फक्त शिजून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आता मी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि यामध्ये आता थोडंसं आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि झाकण ठेवून याला पाच ते दहा मिनटं आपण शिजून घेणार आहोत. हे बघा, पाच मिनिटाच्या नंतर एकदम आपली ग्रेव्ही तयार आहे. तर आता बघा किती दिसायला सुद्धा मस्त दिसते आणि सगळ्यात खास गोष्ट आहे की आपण मसाल्यांचं प्रमाण एकदम कमी ठेवलेलं आहे. तर अशीच ग्रेव्ही तुम्ही झटपट बनवू शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.